आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ठेलारी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. 29 दफनभूमीवर होणाऱ्या बेकायदा बांधकामास विरोध. पंढरपूर देवनगर गट नंबर 29 दफनभूमीवर होणाऱ्या बेकायदा बांधकामास अधिग्रहणास ठेलारी समाजाचा विरोध. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. Dhule शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठेलारी समाज बांधवांनी जोरदारपणे घोषणाबाजी करत निदर्शन केले. मागणी आमच्या हक्काची, न्याय मला मिळालाच पाहिजे, दोषी ठेकेदारांवर कठोर कारवाई करा अशी मागणी करत निदर्शने केली. ग्रुप ग्रामपंचायत क अंबापूर अंतर्गत पंढरपूर देवनगर या शिवारातील गट नंबर 29 इथं असलेल्या दफनभूमीवर होणाऱ्या बेकायदा बांधकाम व अधिग्रहण तथा ताबा तात्काळ स्थगित करावा व संबंधितांवरील वन हक्क दाव्याची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, दोषी ठेकेदारांवरही कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. न्याय मिळाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. संपादक भूषण पवार.
दावा मंजूर करून घेतला आहे, तो दावा रद्द व्हावा याकरता आज आम्ही माननीय कलेक्टर मॅडमांना निवेदन सादर केलं आहे. लवकरात लवकर पंढरपूर व देवनगरच्या ग्रामपंचायतमधील नागरिकांना न्याय मिळावा आणि येणाऱ्या काळात जर या नागरिकांना न्याय नाही मिळाला तर याच्यापेक्षा अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल, याची शासनाने दखल घ्यावी आणि माझे दोन शब्द मी इथं संपवतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.